नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. शहादा आगारात श्री रामनवमी निमित्त श्रीराम प्रतिमा पूजन व अल्पोहाराचे वाटप करण्यात आले. सविस्तर बातमी अशी. बुधवार रोजी शहादा ST आगारात श्रीराम नवमीनिमित्त श्रीराम प्रतिमा पूजन व अल्पोहार वाटप कार्यक्रम करण्यात आला. सर्वप्रथम कार्याध्यक्ष श्री दीपक रावल यांच्या हस्ते श्रीराम प्रतिमेचे पूजन करून आगारातील कर्मचारी व प्रवासी यांना पोहे व जलेबी असा अल्पोहार वाटप करण्यात आला. या प्रसंगी सौहार्दपूर्ण धार्मिक वातावरण निर्माण झाले होते. कार्यक्रमाला श्री राजा मिर्झा साहेब, आगार अध्यक्ष मयूर शिवदे, सचिव राजेंद्र पवार, लक्ष्मण मिस्त्री, रुपेश ठाकरे, राहुल राजपूत, सचिन उबाळे, ज्ञानेश्वर पैठणे, योगेश धनगर यांनी परिश्रम या कार्यक्रमासाठी घेतला. कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणावर ST कामगार व प्रवासी हजर होते. राज्य परिवहन शहादा आगारात अशा प्रकारे नवनवीन उपक्रम होत राहिल्यामुळे कामगारांमध्ये उत्साह व सामंजस्य वातावरण निर्माण झाले आहे. सकारात्मक परिणाम उत्पन्न वाढीवर व प्रवासी वाहतूक सेवेवर दिसून येत आहे. शहादा आगारातील कर्मचारी हे एकत्र येऊन प्रत्येक सण हा साजरा करीत असतात. एकमेकांच्या समस्याचे निवारण देखील एका ठिकाणी बसून करत असतात. शहादा आगारातील कर्मचाऱ्यांमधील एकोपा खरंच पाहण्याजोगा आहे. या एकोप्यामुळेच या शहादा आगारातील उत्पन्न हा जोमीची बाजू आहे. या ठिकाणी असलेल्या विविध संघटना आहेत, मात्र संघटना बाजूला सारून विचारांची देवाणघेवाण होते आणि प्रत्येक सण उत्सवामध्ये या ठिकाणी सर्व कर्मचारी एकत्र येतात आणि आपले कार्यक्रम पूर्ण करत असतात. या ठिकाणी आपण दरवेळेस पाहतो की शहादा आगारामध्ये प्रत्येक सण उत्सव हे अतिशय आनंदाने साजरे केले जात असतात.